नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण इनविजिबल स्टिचिंग कशी करायची. म्हणजे जर तुमच्या ब्लाऊजचे धागे वगैरे निघत असतील तर त्याची बघा मी तुम्हाला एक केलेली दाखवते, म्हणजे तुम्हाला क-, कळेल की कशा पद्धतीने. बघा ही बघा, जशी आपण आतून पण स्टिच केलेलं दिसत नाही, इकडनं पण स्टिच केलेलं दिसत नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला ही स्टिचिंग आहे ती कशी करायची तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा इनविजिबल स्टिचिंग म्हणू शकता तुम्ही याला, म्हणजे कुठूनही आपली शिलाई वरतून दिसत नाही किंवा बाहेरूनही दिसत नाही. तर बघा हे जे कटोरीला अस्तर आहे ना ते अगोदर आपल्याला जोडून घ्यायचं असतं. फक्त हे साईड पॅटर्न आणि जी क्रॉस पट्टी असते ना ह्याचा अस्तर आपण नंतर जोडत असतो. आता हा मी जरा वेळ साईडला ठेवते. सर्वात अगोदर आपण ह्या पार्टचं बघूया. तर बघा हिची जी राईट साईड आहे ती बरोबर आपल्याला या पद्धतीने अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आणि तो खालच्या साईडने ठेवून घ्यायचा आणि बरोबर आपल्याला इथे कटोरीचा जसा शेप आहे ना त्या पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची. पुन्हा एकदा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात यावं त्यासाठी. बघा हा पार्ट अशा पद्धतीने होता, कटोरीचा पार्ट अशा पद्धतीने, ही जी राईट साईड होती ती आपण या पद्धतीने पलटी मारली आणि हा खालचा पार्ट होता तो सिंपल फक्त अशा पद्धतीने पलटी मारला. आणि त्यानंतर आता आपल्याला इकडनं ह्या टोकापासून जोडायला सुरुवात करायचं आहे अशा प्रकारे आणि यावरतीच स्टिच करत करत जोडून घेऊ. आणि हे जोडताना तुम्हाला सुरुवातीला अवघड वाटेल, कारण की आपला जो कटोरीचा शेप आहे ना तो असा कर्व शेपमध्ये असतो, त्यामुळे हळूहळू आणि सावकाश जोडायचं. आणि तुम्ही ज्या ब्लाऊजचे धागे वगैरे निघत असतील किंवा जे ब्लाऊज टोचत असतील त्यासाठी तुम्ही ही ट्रिक आहे ती नक्की फॉलो करू शकता. आणि तुम्हाला या अगोदर ही ट्रिक माहीत होती का ते पण मला नक्की सांगा कमेंट करून, की हा व्हिडिओ बघितल्यानंतर माहीत झाली म्हणजे मलाही कळेल. तर बघा मी किती सावकाश आणि हळूहळू ही जो सुरुवातीची एक नंबरची टीप आहे ना ती व्यवस्थित देऊन घ्यायची. नंतर यावरती डबल टीप देताना एवढं काय आपल्याला अवघड जात नाही, पण सुरुवातीला आपल्याला हळूहळूच स्टिच करायचं असतं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे स्टिच केलं. तुम्हाला आता ओपन करून दाखवते. बघा ही या साईडने आणि ही जी अस्तरची बाजू आहे ती या साईडने. बघा इनविजिबल आपली इथे स्टिचिंग झाली, म्हणजे कुठूनही आपले धागे वगैरे निघणार नाही. अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता यावरती पुन्हा आपल्याला डबल टिप पण देऊन घ्यायची. सिंपल पुन्हा जसं आपण फोल्ड केलं होतं तसंच, म्हणजे जसं पकडलं होतं तसंच स्टिच करून घेऊ या पद्धतीने. आणि बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर ते या पद्धतीने दिसणार आहे. आता जे राहिलेलं अस्तर आहेत ना ते पण आपल्याला ॲज it is आहे असंच स्टिच करून घ्यायचं आहे. बघा हे जे अस्तरचा कपडा आहे तो, आणि बघा इथे थोडंसं आपला कपडा वर आलेला दिसतोय ना, तर त्याने काही एवढा फरक पडत नाही गळ्याला. तुम्ही जोडताना थोडंसं मागं घेतलं तरी चालेल. मी थोडंसं अर्धा इंच पुढं घेतलं होतं म्हणून कटोरीच्या वरती थोडंसं माझा अर्धा इंच पार्ट आहे तो पुढे आलेला आहे, तो आपण कट करून घेऊया अस्तर स्टिच करून झाल्याच्या नंतर या पद्धतीने. थोडंसंच आहे, त्यांची काही एवढा फरक पडत नाही. तर बघा या पद्धतीने मी इथे कट केला आणि पुन्हा एक टिप देऊन घेत आहे.
तर अशा प्रकारे आपला हा जो साईड पॅटर्न आहे तो जोडून झालेला आहे. आता आपण हा कटोरीचा टक्स आहे तो देऊन घेऊया. तर इथे मी घडी घेतलेली आहे दीड इंच आणि उंची घेतलेली आहे अडीच इंच. मी कटोरीचा टक्स देताना हाच माप असते तो फॉलो करत असते, दीड आणि अडीच इंच, आणि डबल टिप देऊन घेतली. तर या पद्धतीने कटोरीचा टक्स आहे तो पण देऊन घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आता क्रॉसपट्टी कशी जोडायची ते दाखवते. तर क्रॉसपट्टी जोडताना पण आपल्याला सेम तीच प्रोसेस फॉलो करायची बघा, इनव्हिजिबलच स्टिचिंग करायची. तर बघा ही राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची, इकडनं हा पार्ट पण अशा पद्धतीने ठेवून यावरती हा असा स्टिच करायचा आहे. आणि हा जो कटोरीचा जो टक्स आहे ना हा आपल्याला पुढच्या साईडने असा फोल्ड करायचा आहे. हा जो आहे कट न करता याच्यामध्ये स्टिच करून घ्यायचा आहे, किंवा मग तुम्ही हा असा थोडासा फोल्ड करून इथे स्टिच करून घेतला तरी पण चालतंय. जो कटोरीचा टोक होता ना टक्स, तो मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतला. आता तुम्ही हा अशा पद्धतीने इकडनं फोल्ड करून घेऊ शकता टक्स. आणि बघा या पद्धतीने आपल्याला ही राईट साईड अशा प्रकारे ठेवून घ्यायची, रॉंग साईड वरतून आहे आणि या पद्धतीने आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायचं आहे. बघा थोडंसं अर्धा इंच मी पुढे ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपण ही जी क्रॉसपट्टी आहे ती स्टिच केलेली आहे बघा खालच्या साईडने अस्तर पण, आणि बघा वरतून ते असं टर्न केलं की मग ते इनव्हिजिबल स्टिचिंग आहे ती दिसते बघा आपल्याला इथे. आणि पुन्हा आपण याच्यावरती डबल टिप देऊन घेऊ, जशी क्रॉसपट्टी स्टिच केली त्यावरतीच पुन्हा डबल टिप देऊ. या पद्धतीने डबल टिप देऊन घेतली. आता हा जो वरचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने राऊंड राऊंड करायचा, गोल करायचा आणि तो ह्याच्यामध्ये गुंडाळून घ्यायचा. आणि त्यानंतर ही जी बॉटमची साईड आहे ना क्रॉसपट्टीची ती आपल्याला या स्टेजला स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. पुन्हा यावरती आपण डबल टिप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे आपण यावरती डबल टिप दिली. आता जिकडनं म्हणजे दोन्ही साईडने मोकळा भाग आहे, तुम्हाला जिकडनं सोयीस्कर वाटेल तिकडनं तुम्ही बाहेर काढून घेऊ शकता या पद्धतीने. ठीक आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपली इनव्हिजिबल स्टिचिंग आहे ती झालेली आहे. आता इकडनं आपण हा पार्ट आहे तो स्टिच करूया. एक्स्ट्राचा इथून मी थोडासा कट करते, इकडनं पण आपण जास्त आहे ते स्टिच करून घेऊ.
थोडंफार एक्स्ट्रा आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला इनविजिबल स्टिचिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे बघा. म्हणजे आतल्या साईडने पण आपली जी शिलाई आहे ती दिसत नाही कुठूनही. आणि बघा व्यवस्थित असं प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आपला जो blouse आहे ना तो दिसतो. धागे वगैरे निघत असेल तर तुम्हाला इंटरलॉक वगैरे करण्याची पण गरज नाही, कारण की माझ्याकडे साधी शिलाई मशीन आहे, इंटरलॉकची मशीन नाही, मग ते बाहेर करायला आपल्याला होत नाही. किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजला पण करू शकता. तर आयडिया आवडली असेल तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि दुसरा पार्ट पण बघा, मी जो अगोदर स्टिच केलेला होता तो या पद्धतीने आहे. म्हणजे दोनही पार्ट मी सेम याच पद्धतीने रेडी करून घेतलेले आहेत. बघा या पद्धतीने इनविजिबल स्टिचिंग आहे ती आपली तयार झालेली आहे. आणि नंतर हे चेक करून बघायचं, थोडंफार मागे पुढे असेल तरी ते हुकपट्टी लुकपट्टी लावून घ्यायची, पायपिंग करायची, ते तर पुढचं आहे. तसे ते मी बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत तुम्हाला, म्हणजे हुकपट्टी लुकपट्टी कशी लावायची ते. तर I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.